मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे तर अकरा सप्टेंबरची ब्रेकिंग न्यूज, आताच्या क्षणाची मोठी बातमी. अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय, शासन परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात परिपत्रक निर्गमित. परिपत्रक कोणत्या विभागाने निर्गमित केले आहे? परिपत्रकामध्ये कोणत्या महत्त्वपूर्ण बाबीचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे किंवा निर्गमित झाले हे परिपत्रक आणि कशासाठी निर्गमित केले? उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया पुढील प्रमाणे व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईकही करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभाग विभागामार्फत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या सूचना ह्या पुनरुच्चार दिनांक दहा दहा दोन हजार तेवीस रोजीच्या परिपत्रकानुसार करण्यात आले आहे. अशा प्रकारचे निर्देश सामान्य प्रशासन विभागाने देऊन याची दखल अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून घेण्यात येत नाही. करिता ओळखपत्र हे दर्शनी भागात सर्वांना स्पष्टपणे दिसेल. नाव, पदनाम, रुजू दिनांक, फोटो इत्यादी लावणे आवश्यक आहे. परंतु ओळखपत्र दर्शनी भागात लावले नसल्याच्या तक्रारी येत आहेत. त्यामुळे प्रशासनाने पुढील सूचना दिल्या आहेत. राज्यातील सर्वच अधिकारी, आस्थापना आणि अधिकारी त्याचप्रमाणे कर्मचारी यांनी कार्यालयात कामकाज सुरू असताना कार्यालयाच्या प्रवेश करताना ओळखपत्र हे दर्शनी भागात लावण्यात यावेत आणि जे अधिकारी दर्शनी भागात ओळखपत्र लावणार नाहीत त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. आणि परिपत्रक असे काढण्यात आले आणि हे सामान्य प्रशासन विभागामार्फत परिपत्रक काढले असून हे सामान्य प्रशासन विभागाने काल दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे सामान्य प्रशासन विभागाकडून परिपत्रक निर्गमित झाले आणि या परिपत्रकाच्या आधारे कर्मचाऱ्यांना आपले दर्शनी कार्यालयाच्या समोर संदर्भात शासन निर्णयाप्रमाणे माहिती दर्शनी फलकावर लावण्यात यावी करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.